हो हो हो, तुम्ही तरुण आहात. तुम्ही तरुण आहात म्हणजे करता येतो फक्त संभोग तुम्हाला माणसांच्या माद्यांशी. पण तरुण आहेत कावळे आणि तरुण आहेत गिधाडं, तरुण आहेत रस्त्यावरची गाढवं आणि डुकरंही. नरकातले सूक्ष्मदेही कीटकी मैथून करतात कीटकींशी आणि कीटकांची जमात वाढवून मरून जातात कीटकांसारखे. या देहभोगाच्या आंधळ्या दलदलीतून उठून उभा राहिला एक माणूस, तुमचा आमचा बाप. त्यानं चिरून काढलं स्वतःचं शरीर आणि या आकाशातल्या नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करीत साऱ्या पृथ्वीच्या निशब्दावर मात करीत तो ओरडला, कुणी आहे का? दशदिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यातही तूच आहेस. या आश्वासनाचा सोमरस पिऊन सूर्याच्या चक्रावर त्यानं कातून काढले एक नवीन विश्व, ज्यात मर्कटांची झाली माणसं, अक्षरांचे झाले मंत्र आणि स्वरांचं झालं संगीत आणि जनावरी जीवनाच्या खडकावर उभं राहिलं एक विराट सुंदर देवालय, ज्यात माणसाला सापडला ईश्वर आणि अनिकेत ईश्वराला सापडलं घर. या बापाला विसरा, पण त्या बापाला विसरलात तर पहाडा पहाडामध्ये दडून बसलेले गिधाड फडशा पडतील निमिषार्धात. तुमचाच नव्हे, साऱ्या माणसाच्या जातीचा, माणसाच्या जातीचा.